जनावरांची तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा पोलिसांची मोठी कारवाई. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार शिंदखेडा पोलीस हद्दीत गस्त घालत असताना नरडाणा पोलिसांकडून एका संशयित टाटा सफारी वाहनाची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी पाटण गावाजवळ सापळा रचला. पोलिसांना पाहून चालकाने वाहनाचा वेग वाढवला, मात्र त्याचे नियंत्रण सुटल्याने वाहन रस्त्याच्या कडेला पलटी झाली. पोलिसांनी तपासणी केली असता वाहनात चार जनावरांना निर्दयपणे दाटीवाटीने कोंबून बांधलेले आढळले, ज्यात एका जनावराचा मृत्यू झाला होता. याप्रकरणी पोलिसांनी मुदस्सीर अहमद, शेख मोहसिन शेख अनीस, इरफान खान सय्यद आणि अरमान शेख इक्बाल या चौघांना अटक केली. चौकशीदरम्यान अटक केलेल्या आरोपींनी ही जनावरे चोरी करून मालेगाव येथील व्यापारी भुरा आणि आरिफ कुरेशी यांना कत्तलीसाठी विकणार असल्याची कबुली दिली. पोलिसांनी सुमारे 5,38,000 रुपये किमतीची जनावरे व टाटा सफारी वाहन जप्त केले असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक ढोके, पोलीस उपनिरीक्षक गुलाब ठाकरे, police head constable Shirish Bhadane, Prashant Pawar आणि पोलीस कॉन्स्टेबल कमलेश कोठावदे यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. दिवाळीच्या काळात शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनाची विशेष काळजी घ्यावी, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.